Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात नगराध्यक्ष पदासाठी त्रिशंकू लढत, मतमोजणीपूर्वी राजकीय वातावरण तापले. जत शहर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी ओसरली असली तरी एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीपूर्वी राजकीय चर्चांना कळस लागला आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचे डॉक्टर रवींद्र आरळी, राष्ट्रीय काँग्रेसचे सुजय उर्फ नाना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवारचे सुरेशराव शिंदे या तिघांमध्ये चुरशीची त्रिशंकू लढत रंगत असून शहरभर तर्कवितर्कांना ऊत आला आहे. प्रचाराचा धुरळा खाली बसल्यानंतर प्रत्येक पक्षाने नगरपालिका आमचीच असा दमदार दावा करीत आत्मविश्वासाने झेंडा फडकवण्याची तयारी दाखवली आहे. भाजपात डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या वैद्यकीय सेवाभावी प्रतिमेवर भर दिला जात आहे. काँग्रेसच्या सुजय शिंदे यांना स्थानिक पातळीवरील जनसंपर्क आणि संघटन शक्तीचा फायदा होईल अशी चर्चा आहे. तर राष्ट्रवादीच्या सुरेशराव शिंदे यांनी शहरी भागातील पकड आणि व्यक्तिगत मतपेढीवर विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान शहरातील चहा बाजारापासून ते चौका चौकात एकच चर्चा, येतं कोण? मतदारांच्या चर्चा, सोशल मीडियावरील पोस्ट, राजकीय अटकळी यामुळे वातावरण आणखी तापले आहे. कोणालाही स्पष्ट बहुमत मिळेल की निकाल रोमांचक वळण घेईल याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आणि उत्सुकता दोन्ही निर्माण झाली आहे. एकवीस डिसेंबर रोजी सकाळपासून सुरू होणाऱ्या मतमोजणीवर सर्वांचे डोळे खिळले आहेत. तिन्ही पक्षाच्या उमेदवारांमध्ये तीव्र चुरस असल्याने कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण जत शहराचे लक्ष लागले आहे. मतमोजणीचा क्षण जसजसा जवळ येत आहे तसतसे राजकीय तापमान वाढत असून जतकरांच्या मनात मात्र एकच प्रश्न घोळत आहे, नगरपालिकेची गादी कोणाच्या हातात जाणार? जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.